माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.
श्रोते हो, आज आरोग्य संवाद या कार्यक्रमांतर्गत बालकांचे आरोग्य आणि त्याची काळजी या विषयावर बालरोग आणि नवजात शिशु विशेषज्ञ डॉक्टर संदीप दानखडे यांच्याशी आशिष गावंडे यांनी साधलेला संवाद आपण ऐकणार आहोत. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत आशिष गावंडे.
श्रोते हो नमस्कार. कार्यक्रमामध्ये मी आशिष गावंडे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, प्रत्येक वयोगटातील मुलांच्या गरजा वेगळ्या असतात. नवजात बाळांची काळजी, लहान मुलांची पोषणाची गरज, शाळाकरी मुलांमध्ये पसरत असलेले संसर्ग, किशोरवयीन मुलांचे शारीरिक मानसिक बदल, ह्या सगळ्या बाबीवर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत डॉक्टर संदीप इंद्रकुमार दानखडे सर. सर, स्टुडिओमध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार श्रोते हो.
डॉक्टर संदीप कुमार दानखडे सर हे बालरोग व नवजात शिशु विशेषज्ञ आहेत. 26 वर्षापासून ते या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. विदर्भ बालरोग तज्ज्ञ या संघटनेचे ते सचिव म्हणून कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे अखिल भारतीय बालरोग तज्ज्ञ संघटना आणि महाराष्ट्र राज्य बालरोग तज्ज्ञ संघटना यांच्या वार्षिक अधिवेशनात मार्गदर्शक म्हणून अनेक वर्षापासून ते कार्यरत आहेत. तिथे आपल्या व्याख्यानाद्वारे ते नवीन नवीन विषय मांडतात आणि बालकांना आरोग्यदायी सुविधा अजून किती चांगल्या प्रमाणात आपल्याला देता येतील अधिवेशनामध्ये ते नेहमीच मार्गदर्शन करत असतात. आपला आजचा विषय आहे की नवजात शिशु ते मोठी मुले यांचं आरोग्य, त्याचप्रमाणे विविध ऋतूंमध्ये होणारे आजार, त्याची लक्षणे आणि त्याची काळजी कशी घ्यावी. तर नवजात बाळांमध्ये सर्वाधिक दिसणाऱ्या आरोग्य समस्या कोणत्या असतात?
अतिशय महत्वाचा प्रश्न आहे, कारण आजकाल जसं आपण बघतो की भारतामध्ये सर्वात जास्त मृत्यूदर लहान बालकांमध्ये हा नवजात शिशूमध्ये असतो आणि त्यामुळे नवजात शिशूंशी संबंधित आरोग्य संबंध समस्या ही एक महत्वाची गोष्ट आहे. बाळाचा जन्म झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा बाळाला आईचं दूध मिळणं खूप आवश्यक असतं आणि म्हणून दूध पिण्यासंबंधीच्या समस्या ही एक कॉमनेस्ट प्रॉब्लेम असतो. त्यानंतरची दुसरी महत्वाची समस्या म्हणजे जंतुसंसर्ग किंवा इन्फेक्शन. तर बाळांमध्ये आजाराची लढण्याची क्षमता कमी असते, त्यामुळे त्यांना जंतुसंसर्ग किंवा इन्फेक्शन होण्याची शक्यता जास्त असते. त्याचप्रमाणे आपल्या शरीराचं तापमान राखण्याची क्षमता बरेचदा कमी दिवसांच्या बाळांमध्ये पूर्णतः विकसित झाली नसते आणि त्यामुळे हायपोथर्मिया किंवा तापमान राखण्यासंबंधीच्या समस्या या बाळांमध्ये दिसून येतात.
आता आपण बोलताना सांगितलं की बाळाचा जन्म झाल्यानंतर त्याला आईचे दूध मिळणे आवश्यक असते, पण कधी कधी काही कारणांमुळे ते उपलब्ध होत नाही, तर त्याऐवजी आपल्याला तिथे काय त्यांना देता येईल?
अतिशय चांगला प्रश्न आहे, कारण की बरेचदा आपण पाहतो की कमर्शियल ॲडव्हर्टाईजमध्ये डब्याचं दूध देण्याचं बद्दल सांगितलं जातं, पण खरं म्हणजे आपल्या ह्युमन बिईंगला, आपल्याला मानवी शरीराला मानवी दूधच सर्वोत्तम पर्याय असतो आणि म्हणून जर काही कारणास्तव आईचं दूध मिळू शकलं नाही तर ह्युमन मिल्क बँक अमरावतीमध्ये कार्यरत आहेत, तिथून आपण दूध मिळवून घेऊ शकतो आणि अशा बालकांना अशा परिस्थितीत ह्युमन मिल्क बँक मधील दूध देणं योग्य राहील.
आता आपण ह्युमन मिल्क बँक याबद्दल उल्लेख केलाय, इथे आपल्याला कसा संपर्क करता येईल, कुठे आहे?
अमरावतीमध्ये जिथे जिल्हास्तरीय रुग्णालय आहे त्या ठिकाणी शासकीय ह्युमन मिल्क बँक आहे. त्याचप्रमाणे वैद्यकीय महाविद्यालयात सुद्धा ह्युमन मिल्क बँक आहे, जेथे मोफत गरजूंना अशा प्रकारचं ह्युमन मिल्क बँक मिळू शकतं. परंतु त्यासाठी आवश्यक आहे की दात्यांनी समोर यायला पाहिजे आणि त्यांनी हे ह्युमन मिल्क बँक नियमित चालावी यासाठी नियमित प्रयत्न केले पाहिजे.
अतिशय कौतुकास्पद असा उपक्रम आहे. नवजात शिशूची योग्य काळजी कशी घ्यावी?
बाळाला जन्म झाल्यानंतर सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक रूमिंग इन नावाचा कन्सेप्ट आहे. म्हणजे बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाला शक्यतोवर आईच्या कुशीमध्येच ठेवण्यात आलं पाहिजे.
बरं.
बाळाला जर आईच्या कुशीमध्येच ठेवलं तर हा बाळ जास्त सुरक्षित राहतो आणि त्याच्या अनेक समस्यांपासून त्या बाळाला आपण वाचवू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला बाळाला नियमित स्तनपान जन्म झाल्याबरोबर शक्य तेवढ्या लवकर जास्तीत जास्त अर्ध्या तासाच्या आतमध्ये बाळाला स्तनपान मिळाले पाहिजे. बाळाला उबदार ठेवण्यासाठी व्यवस्थित डोक्यामध्ये टोपी घातली गेली पाहिजे, बाळाला नीट गुंडाळून ठेवले गेले पाहिजे व जर बाळाने शू केली असेल तर ताबडतोब त्याचे कपडे बदलले गेले पाहिजे.
बरं.
बाळाचं जर छान पोट भरलं तर बाळ शांतपणे 2 ते 3 तास झोपतो, त्याची नीट झोप झाली पाहिजे. बाळाची स्वच्छता खूप महत्वाची आहे. त्यासाठी बाळाला हँडल करत असताना आपल्या हातांवरती आपण सॅनिटायझर घ्यायला पाहिजे, आपले हात स्वच्छ साबणाने धुतलेले असले पाहिजे, बाळाचे कपडे स्वच्छ धुतलेले असले पाहिजे व आजारी आणि इन्फेक्शन असलेल्या लोकांनी बाळापासून दूर राहिलं पाहिजे.
बरं.
जर बाळ कमी वजनाचं असेल तर कांगारू मदर केअर प्रमाणे बाळाला आईच्या छातीशी लावून ठेवल्यास बाळाचं तापमान राखण्यास सुद्धा मदत होते.
जन्मानंतर लगेच कोणते लसीकरण आवश्यक असतात?
जन्म झाल्याबरोबर बाळाला BCG नावाची लस, त्याचप्रमाणे झिरो ओरल पोलिओ नावाचे तोंडावाटे 2 थेंब पोलिओचे पाजण्यात येतात. तसेच मांडीमध्ये हेपॅटायटिस बी हे एक जॉन्डिसपासून बचाव करणारे लसीकरण करण्यात येतं. तर अशा प्रकारचे 3 लसी जन्मानंतर ताबडतोब दिले जाणे आवश्यक असते.
नवजात शिशूविषयी बोलत असताना नवजात शिशूमध्ये धोका दर्शवणारी कोणती लक्षणे पालकांना आढळून आली तर डॉक्टरांशी लवकर असं संपर्क साधला गेला पाहिजे?
अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की नवजात शिशु नाजूक असतो, त्याच्या कुठल्याही आजारपणामध्ये जेवढ्या लवकर बाळाला उपचार मिळेल तेवढं चांगलं. तर काही गंभीर लक्षणं आपल्याला माहीत असावीत की जी दिसल्यास आपल्याला तत्काळ डॉक्टरांकडे जायला पाहिजे. जर बाळ खूप सुस्त राहत असेल वा दूध पित नसेल, जर बाळ खूप चिडचिड करत असेल आणि काही केल्या शांत होत नसेल, जर बाळाला झटके येत असतील ज्याला आपण कन्व्हर्जन्स म्हणतो, किंवा बाळ जर निळं पडत असेल, ओठ किंवा हातपाय जर बाळाचे निळे दिसत असेल ज्याला आपण वैद्यकीय भाषेत सायनोसिस असं म्हणतो, जर बाळाला कुठल्याही शरीराच्या भागातून रक्तस्राव होत असेल, लघवीच्या जागेहून, बेंबीच्या जागेहून, नाकातून, तोंडातून कुठून जरी रक्तस्राव होत असेल, किंवा बाळाला श्वास घेण्यास त्रास होत असेल आणि बाळ धापत असेल ज्याला आपण रेस्पिरेटरी डिस्ट्रेस म्हणतो, अशा प्रकारच्या कुठल्याही गंभीर लक्षणं दिसल्यास ताबडतोब रुग्णालयात जाणे किंवा डॉक्टरांशी संपर्क केला पाहिजे.
बरं. बरं.
हे तर झालं नवजात शिशूंबद्दल. बाळ जर आपलं मोठं झालं, 1 महिना ते 2 वर्ष या वयोगटातील जे मुलांमध्ये ऋतूनुसार कोणकोणते सामान्य आजार दिसून येतात?
जर आपल्या विदर्भ भागामध्ये बघितलं तर ऋतूमध्ये ठराविक ऋतूंमध्ये काही ठराविक इन्फेक्शनचं प्रमाण जास्त वाढत असलेलं आपल्याला दिसून येतं.
बरं.
यामध्ये जसं आपण पावसाळ्यामध्ये बघतो तर अतिसार किंवा त्याला आपण डायरिया म्हणतो त्याचं प्रमाण वाढून जातं. पाण्यावाटे होणारा जो कावीळ असतो हेपॅटायटिस ए त्याचं प्रमाण वाढून जातं. टायफॉइडचं प्रमाण वाढून जातं. व्हायरल फिवर्स आहेत त्यांचं प्रमाण वाढून जातं. डोळे येणे, कांजण्या या आजारांचं प्रमाण वाढतं. त्याचप्रमाणे काही कीटकांद्वारे पसरणारे आजार जणू डेंग्यू आणि मलेरिया यांचं सुद्धा प्रमाण पावसाळ्यामध्ये जास्त वाढून जातं.
बरं.
त्याचप्रमाणे उन्हाळ्यामध्ये सनस्ट्रोक किंवा ऊन लागणे, गालफुगी, गोवर इत्यादी व्हायरल इन्फेक्शनचं प्रमाण सुद्धा उन्हाळ्यामध्ये जास्त वाढून असलेलं आपल्याला दिसून येतं. त्याचप्रमाणे हिवाळ्यामध्ये सर्दी पडसे, अस्थमा एक्झासर्बेशन म्हणजे अस्थम्याचा अटॅक येणं किंवा कोरडी त्वचा होणं आणि त्वचेसंबंधी इतर आजार जसं की स्कॅबीज यांचं प्रमाण, त्याचप्रमाणे काही श्वासाचे आजार, स्वाईन फ्लू इत्यादींचं प्रमाण हिवाळ्यामध्ये जास्त झालेलं आपल्याला दिसून येतं.
या आजाराबद्दल आपण खोल वर्णन केलेलं आहे. म्हणजे या ऋतुमानामध्ये पालकांनी कोणती काळजी घ्यावी?
आजार होऊ नये याच्यापासून बचाव प्रत्येकच पालक करण्याचा प्रयत्न करणार. तर जर पावसाळा असेल तर बहुतांश आजार हे अस्वच्छ पाण्यामुळे किंवा दूषित पाण्यामुळे होतात. त्यामुळे पाणी उकळून गाळून पिणे, हात धुणे, पाणी पित असताना जसं पिण्याच्या पाण्यामध्ये बरेचदा मुलं ग्लास घेऊन त्या पाण्यासहित हात त्यात डुबवतात, असं न होता लांब दांडीचं भांडं घेणे आणि त्यांनी पाणी घेणे किंवा तोटी भांड्याला असणे आणि त्याद्वारे पाणी घेणे ही एक काळजी करणे. हिवाळ्यामध्ये उबदार कपडे वापरणे, सर्दी खोकला असेल तर रुमाल वापरणे, खोकलताना तोंडावरती हात ठेवणे किंवा काखेकडे बगलेकडे चेहरा करून खोकलणे, त्याचप्रमाणे सुरक्षित अंतर बाळगणे, गर्दी टाळणे, योग्य त्या ज्या ज्या आजारांपासून बचावासाठी लसीकरण उपलब्ध आहे ते ते लसीकरण करून घेणे आणि योग्य वैद्यकीय उपचार वेळेवर घेणे, जेणेकरून अशा प्रकारचे आजार इतरांना पसरणार नाही. उन्हाळ्यामध्ये सैलसर सुती आणि हलक्या रंगाचे कपडे घालणे, भरपूर पाणी पिणे, फ्रूट ज्युसेस, इतर लिक्विड्स जास्त त्याचे सेवन करणे, उन्हात जास्त वेळ राहणे टाळणे, सनस्क्रीनचा वापर करणे, डोक्यामध्ये वर टोपी किंवा सुती दुपट्टा किंवा गमछा यांचा वापर करणे व भरपूर वेळोवेळी पाणी पित राहणे. या गोष्टींची जर आपण काळजी घेतली पालकांनी तर मुलांना अनेक या आजारांपासून आपण वाचवू शकू.
1 महिना ते 2 वर्ष या वयोगटातील बालकांबद्दल आपण बोलत आहे. या वयोगटामध्ये नियमित लसीकरणात कोणकोणत्या लसी अतिशय महत्त्वाच्या आहेत?
आपण जसं पाहतो की जन्मतः आपण सांगितल्याप्रमाणे कोणतं लसीकरण केलं गेलं पाहिजे ते आपण सांगतो, सांगितलंच आहे. त्यानंतर 1.5 महिना झाल्यानंतर बाळाला पेंटाव्हॅलंट किंवा हेक्झाव्हॅलंट अशा या लसी दिल्या जातात, ज्यामध्ये डिप्थेरिया, पर्ट्युसिस, टिटॅनिस, कावीळ आणि हिपॅटायटिस बी या आजारांपासून बचावाची एक कंबाईंड लस दिली जाते.
अच्छा.
त्याशिवाय रोटाव्हायरल डायरिया होऊ नये म्हणून रोटाव्हायरसची एक तोंडावाटे लस दिल्या जाते. त्याशिवाय निमोनिया होऊ नये म्हणून निमोकॉक्कल व्हॅक्सिन ही लस देण्यात येते व तसेच पोलिओची लससुद्धा यावेळी देण्यात येते. 6 महिन्याचं झाल्यानंतर स्वाईन फ्लूची लस उपलब्ध आहे, ती दिल्या गेली पाहिजे. 6 ते 9 महिन्याच्या वयोगटामध्ये टायफॉइड कॉन्ज्युगेट ही टायफॉइडपासून बचाव करणारी लस दिली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे गालगुंड, रुबेला व गोवर यापासून बचावासाठी MMRची लस आपण 9 महिन्याचं झाल्यानंतर व 15 महिन्याचं झाल्यानंतर देण्यात येते. 1 वर्षाच्या बालकाला हिपॅटायटिस ए ही एक कावीळची लस देण्यात येते. त्याचप्रमाणे जॅपनीज एन्सेफेलायटिस म्हणजे जॅपनीज मेंदूज्वर याच्यापासून बचावाची लस देण्यात येते. त्यानंतर साधारणतः 15 महिन्याच्या आसपास एक कांजण्यांची लस, ज्याला चिकन पॉक्स व्हॅक्सिन म्हणतात, ती देण्यात येते आणि त्याचप्रमाणे एक मेनिंगोकॉकल व्हॅक्सिन मेनिंजायटिससाठी देण्यात येते. 1.5 वर्षाचं झाल्यानंतर अनेक या लसींचे बूस्टर डोजेस असतात, ते सुद्धा बाळाला देण्यात येतात.
बरं. शाळेत जाणाऱ्या मुलांमध्ये कोणते संसर्गजन्य आजार सर्वाधिक पसरतात?
बालके जेव्हा शाळेत जायला लागतात तेव्हा बरेचदा ते एकमेकांसोबत खेळत असतात, त्यामुळे बरेचदा एकाचा संसर्ग इतर बालकांना होण्याची शक्यता असते. अशा वेळेस विशेषतः त्वचेचे आजार, ज्याला आपण स्केबीज किंवा खरूज म्हणतो, हे आजार जर एखाद्या ठिकाणी एखाद्या बालकाला झाले तर त्याच्या वर्गातील इतर बालकांना सुद्धा त्याचा संसर्ग होण्याची शक्यता असते. त्याचप्रमाणे कंजंक्टिव्हायटिस, ज्याला आपण डोळे येणे असं म्हणतो, त्याचा सुद्धा प्रसार वेगाने शाळेमध्ये होऊ शकतो.
बरं.
त्याशिवाय आजकाल एक हँड फूट माउथ डिझीज नावाचा एक कॉक्सॅकी व्हायरसमुळे होणारा एक आजार दिसून येतो, ज्यामध्ये हात, पाय आणि तोंडामध्ये गुथा येतात किंवा चट्टे येतात. तर तो जो एक हँड फूट माउथ डिझीज आहे तो सुद्धा एकमेकाला लागू शकतो. त्याशिवाय व्हायरल फिवर्स जे असतात ते एकमेकाला लागू शकतात. फ्लू किंवा अतिसार हे सुद्धा एकमेकाला आजार होऊ शकतात.
अशा मुलांना रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आहार आणि जीवनशैलीबाबत कोणत्या सवयी असणे आवश्यक आहे?
अतिशय चांगला प्रश्न आहे हा, कारण की लहान बालकांमध्ये सगळ्यात पहिले आजाराला बचाव करणं आणि त्यासाठी रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं हा एक आजारापासून बचावाचा खूप चांगला उपाय आहे. आणि त्यासाठी सकस आणि पुरेसा आहार, ज्याला आपण बॅलन्स डाएट म्हणतो, तो मुलांना व्यवस्थित मिळणं आवश्यक आहे.
बरं.
त्यामध्ये प्रथिने, कार्बोदके आणि चरबी म्हणजे फॅट्स, प्रोटीन्स आणि कार्बोहायड्रेट्स हे पुरेशा प्रमाणात बाळाला मिळणं आवश्यक आहे. याशिवाय जीवनसत्व आणि ट्रेस एलिमेंट्स जसे की calcium, magnesium, zinc, iron, phosphorus, copper इत्यादी गोष्टी पुरेशा प्रमाणात मिळतील असे, म्हणजे जे आपल्याला अनेक फळांद्वारे किंवा भाज्यांद्वारे मिळतं, त्याचा आहारामध्ये पुरेसा सहभाग असावा.
अच्छा.
त्याशिवाय पुरेशी झोप होणं अतिशय आवश्यक आहे.
अच्छा.
इम्युनिटी वाढण्यासाठी पुरेशी झोप, पुरेसा व्यायाम, मैदानी खेळ आणि छंद जोपासणे या गोष्टींची आवश्यकता.
हा जो वयोगट ज्याविषयी आपण बोलत आहोत, 3 ते 10 वर्ष वयोगट, या वयोगटामध्ये सध्या मोबाईलमुळे त्यांना स्क्रीन टाइम, मोबाईल गेम्स ह्या पाहण्याकडे जास्त ओढा असतो, तर त्याचा आरोग्यावर काय परिणाम होतो?
आशिषजी, आजकाल आम्ही जेव्हा आम्हाला पालक भेटायला येतात तेव्हा घरोघरी असलेला हा एक प्रॉब्लेम आपल्याला आढळून येतो, तो म्हणजे इन्क्रीज स्क्रीन टाइम. दिवसेंदिवस जर कोणी एखादी रील पाहिली आणि त्याबद्दल उत्साह दिला दिसला तर लगेच त्याच्या पाठोपाठ अनेक रील्स यायला लागतात आणि मुलं त्याच्या मागे त्यांना एक प्रकारचं ॲडिक्शन लागल्यासारखं ते होत राहते. परंतु याच्यामुळे आरोग्यावर निश्चितच विपरीत परिणाम होतो. आणि बरेचदा आपण पाहतो की एक टक स्क्रीनकडे बघितल्यामुळे जर डोळ्यांची उघडझाप झाली नाही तर ड्राय आय नावाचा एक प्रॉब्लेम होतो आणि डोळ्याचे विकार यामुळे संभवतात. त्याचप्रमाणे मुलांचं अभ्यासाकडे दुर्लक्ष होतं, त्याचप्रमाणे त्यांचं कॉन्सन्ट्रेशन अभ्यासामधलं कमी होतं, चिडचिडेपणा होतो. त्याचप्रमाणे पोश्चरच्या समस्या, म्हणजे एकाच पोश्चरमध्ये बसून राहिल्यामुळे त्यामुळे बरेचदा त्यांचे पाठ दुखणे किंवा मान दुखणे किंवा हाताचे बोटं किंवा हात दुखणे यासारख्या सुद्धा समस्या आपल्याला.
श्रोते हो, आपण आपल्या कार्यक्रमामध्ये संवाद साधत होतो डॉक्टर संदीप इंद्रकुमार दानखडे सर यांच्याशी. सर बालरोग तज्ज्ञ व नवजात शिशु विशेषज्ञ आहेत. हा जो 3 ते 10 वर्ष वयोगट आहे, या वयोगटातील बालकांमध्ये वजन कमी होणे किंवा जास्त होणे, वाढ खुंटणे, अशक्तपणा यासारख्या गोष्टी आढळून येतात. या मागची काय कारणे असू शकतात?
आपला अमरावती जिल्हा हा तसाही मेळघाटमधील कुपोषणासाठी थोडासा कुप्रसिद्ध म्हणू तर तो आहेच.
कुप्रसिद्ध.
त्यामुळे आपण विशेष लक्ष देऊन वजन कमी जास्त होणे किंवा वाढ खुंटणे याबद्दल आपण विशेष लक्ष द्यायला पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण याच्यासाठी असतं ते म्हणजे आहार किंवा आहारामधील काही विशिष्ट घटकांची कमतरता, जसं की आयरनची कमतरता, अनिमिया किंवा कुठल्या आहार पोषणाची कमतरता. त्याशिवाय क्रोनिक इलनेसेस किंवा ज्याला आपण दुर्धर आजार म्हणतो, हृदयासंबंधित आजार किंवा किडनीचे आजार किंवा रक्तसंबंधित आजार किंवा सिकल सेल किंवा थॅलेसिमिया यासारखे आजार ज्यामध्ये बरेचदा रक्त देण्याची गरज पडते, यामध्ये सुद्धा मुलांमध्ये वाढ खुंटणे किंवा अशक्तपणा राहू शकतो. त्याशिवाय वाढीकडे दुर्लक्ष, अनियमित आरोग्य तपासणी, ग्रोथ चार्टकडे दुर्लक्ष, जंत होणे इत्यादी गोष्टींमुळे सुद्धा वाढीवरती परिणाम पडू शकतो. आणि ज्याप्रमाणे आपण कुपोषण आणि वजन कमी राहणे म्हणतो, त्याशिवाय जास्त वजन होणे हा सुद्धा आजकाल एक नवीन प्रॉब्लेम व्हायला लागला आहे, ज्याला आपण ओबेसिटी म्हणतो, जो की जंक फूड खाण्यामुळे किंवा केवळ एका ठिकाणी बसून राहून स्क्रीन टाईम पाहत राहणे आणि सोबत काही ना काही खात राहणे यामुळे लठ्ठपणा हा सुद्धा एक नवीन पोषणासंबंधित आजार आपल्याकडे दिसून येतो.
बरोबर. आता आपण चर्चा करूया किशोरवयीन मुलांबद्दलच्या असणाऱ्या आजारांविषयी. म्हणजे शक्यतोवर 10 वर्ष ते 18 वर्ष वयोगटातील मुले, किशोरवयीन मुले आपण त्यांना संबोधतो. तर या किशोरवयीन मुलांमध्ये कोणते शारीरिक व मानसिक बदल आढळून येतात?
किशोरवयीन म्हणजे हे एक खरोखर एक अतिशय चंचल असलेलं आणि अतिशय एक महत्त्वाचा वयोगट आहे. या वयामध्ये मुलं पुरेसे मोठे झालेले असतात, ते लिहू वाचू शकतात, त्यांचा सोशल मीडियापर्यंत त्यांचा अप्रोच असतो, त्यामुळे जगातून सगळ्याकडून ते बरं वाईट शिकत असतात. त्याचप्रमाणे या वयोगटामध्ये खूप सारे शारीरिक व मानसिक बदल आपल्याला आढळून येतात. मुलांमध्ये व मुलींमध्ये वयात येणे आणि त्यासोबतच आवाजामध्ये बदल होणे, मुलांमध्ये दाढी मिशा येणे, बॉडी स्ट्रक्चर मस्क्युलाइन होणे, त्याचप्रमाणे सडनली ग्रोथ स्पर्ट, एकदम वजन किंवा उंची वाढणे यासारखे बदल मुलांमध्ये दिसून येतात. मुलींमध्ये सुद्धा अशा वेळेस शारीरिक बदल जे एक फॅट डिपॉझिशन पॅटर्न बदलतो आणि फेमाइन शेप ऑफ बॉडी होतो ते होतो, स्तनांची वृद्धी होते, पाळी यायला सुरुवात होते आणि यासोबतच या शारीरिक बदलांसोबतच अनेक भावनिक बदलसुद्धा व मानसिक बदलसुद्धा घडून येतात. भिन्नलिंगी आकर्षण वाढतं, इम्पल्सिव्हनेस किंवा एकदम झटक्यात काहीतरी करण्याची उर्मी किंवा तीव्र इच्छा होणे, रोल मॉडेल समजायला लागणे, एखाद्या हिरोईन ॲक्टर्स त्यांचे खूप त्यांना रोल मॉडेल वाटायला लागणे, लवकर राग येणे, जनरेशन गॅप आढळून येते आपल्याला.
बरोबर.
त्याचप्रमाणे इतर आपल्याबरोबरचे इतर मित्रमैत्रिणी कसे वागतात, त्यांचं पिअर प्रेशर हे सुद्धा एक महत्त्वाचा घटक या वयातल्या मुलांसाठी आणि त्यांच्या भावनिक बदलांसाठी कारणीभूत ठरतात.
स्टडी स्ट्रेस, हार्मोनल बदल आणि झोपेची कमतरता याचा आरोग्यावर काय परिणाम होतो?
आजकालचं जग आपण बघतोय की अतिशय कॉम्पिटेटिव्ह होत राहिलेलं आहे आणि प्रत्येक पालकांना वाटतं की आमचे मुलं अभ्यासामध्ये खूप चांगले असावे व त्यासाठी ते आपल्या परीने पूर्ण प्रयत्न करत असतात.
बरोबर.
पण यामुळेच बरेचदा या एक स्टडी स्ट्रेस मुलांना होत असतो. बरेचदा आपण पाहतो की मुलं खाली बसतच नाही, शाळेशिवाय त्यांच्या ट्युशन्स किंवा कुठले ना कुठले क्लासेस हे त्यांचे कंटिन्यू सुरू असतात आणि त्यामध्ये त्यांचा परफॉर्मन्स खूप चांगला राहावा असा आईवडिलांचा आग्रह असतो. परंतु यामुळे त्यांचे स्वतःचे हार्मोनल बदल आणि झोप जर पुरेशी झाली नाही तर त्यांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. याला आपण एक कॉर्टिसॉल इफेक्ट म्हणतो आणि कंटिन्यू स्ट्रेसमुळे आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसॉलचं हॉर्मोन सिक्रेट झाल्यामुळे आपल्या हाडांची ठिसूळता होणे, आपली इम्युनिटी कमी होणे व तसेच वारंवार आजार होण्याची शक्यता बळावणे ह्या गोष्टी त्यामध्ये दिसून येतात.
बरोबर.
त्याचप्रमाणे झोपेच्या कमतरतेमुळे चिडचिडेपणा, वाढीवर परिणाम होणे, डिप्रेशन होणे, अभ्यासाकडे दुर्लक्ष होणे, मित्रांशी व कुटुंबियाशी विसंवाद होणे व खूपच एक्स्ट्रीम कंडिशनमध्ये कधी कधी तर सुसायडल टेंडन्सीसुद्धा आपल्याला दिसून येते.
अच्छा. किशोरवयीन मुले आहेत यांच्यामध्येही काही विशेष लसीकरण उपलब्ध असतात का?
बरेचदा लसीकरण म्हटलं तर लहान मुलांचं 5 ते 10 वर्षापर्यंतच काहीतरी लसीकरण असावा असा एक साधारणतः जनसामान्यात समज असतो. परंतु हे जे किशोरवयीन मुलं असतात यांच्यामध्ये एक लसीकरण ज्याला आपण HPV human papilloma virus लसीकरण म्हणतो. या ह्युमन पॅपिलोमा व्हायरसमुळे जे जननेंद्रिय आहे, जसं की स्त्रियांमध्ये सर्व्हायकल कॅन्सर किंवा पुरुषांमध्ये शिस्नाचा कॅन्सर होण्याची शक्यता असते, त्यापासून बचाव होण्यासाठी हे एक ह्युमन पॅपिलोमा व्हायरस नावाचं लसीकरण 10 वर्षाच्या वरील मुलांमध्ये तसेच मुलींमध्ये करण्यात येतं. याचे 2 डोजेस आपल्याला घ्यायचे असतात. जर हे लसीकरण 14 वर्षाच्या आधी केलं तर, आणि जर 14 वर्षाच्या नंतर केलं तर 3 डोजेस या लसीकरणाचे आपल्याला घ्यावे लागतात. म्हणून शक्यतोवर 10 ते 14 वयोगटामध्ये जर याचं लसीकरण केलं तर 2 डोजमध्येच आपल्याला या आजारापासून बचाव होऊ शकतो. त्याचप्रमाणे एक DT नावाचं वॅक्सिन ज्याच्यामध्ये डिप्थेरिया आणि टिटॅनसचा बचाव करण्यात येतो, हे वॅक्सिनसुद्धा 10 वर्षावरील बालकांमध्ये देण्यात यायला पाहिजे. त्याशिवाय कॅचअप वॅक्सिनेशन म्हणजे जर काही लसीकरण या अगोदर सुटले असतील, जसं की टायफॉइड किंवा कावीळचं लसीकरण जर अगोदर झालेलं नसेल तर ते सुद्धा या किशोरवयीन बालकांमध्ये आपल्याला देता येतं.
काही वेळा बालकांच्या ज्या आजारांना गृहीत धरण्यात येते आणि पालक त्यामुळे मुलांच्या आजाराकडे दुर्लक्ष करतात, सामान्यतः काही चुका करतात, तर त्या नेमक्या कोणत्या चुका असतात आणि त्या कशा टाळाव्या?
बरोबर. बरेचदा पालक अनवधानाने त्यांना असं वाटतं की हा आजार छोटासा असेल किंवा आपण काही आपल्या मनाने उपचार केला तर कदाचित हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, अशा भावनेने बरेचदा पालक महत्त्वाचा वेळ घालवतात. बरेचदा सांगोपांगी किंवा मनाने उपचार केला जातो किंवा कुठेतरी व्हॉट्सअपवर एखादी रील पाहून त्याप्रमाणे उपचार केला जातो. मोठ्या माणसांची औषधं थोड्या कमी डोसमध्ये आपल्या मनाने बालकांना देण्यात येण्याचा प्रयत्न केला जातो. इतर बालकांना जी प्रिस्क्राईब केलेली औषधं असतो ते देण्याचा प्रयत्न केला जातो आणि यामुळे होणारं नुकसान म्हणजे त्या आजारांचे कॉम्प्लिकेशन्स होण्याची शक्यता वाढते. अशा बाळाला कधी कधी जे फक्त औषधं देऊन चांगले होऊ शकतील अशा बाळांना मग कधी कधी आजार बळावत जाऊन त्याला भरती करण्याची गरज पडू शकते. तर अशा प्रकारच्या या चुका अनवधानाने बरेचदा होत असतात, त्या शक्यतोवर पालकांनी टाळल्या पाहिजे.
काही वेळा घरगुती उपचार सुद्धा केले जातात. घरगुती उपचार करताना कोणत्या मर्यादा पाळल्या गेल्या पाहिजे?
बरोबर. बरेचदा सगळ्यात पहिली गोष्ट तर घरगुती उपचार शक्यतोवर टाळले पाहिजे, कारण की जे टाइम टेस्टेड आणि अप्रूव्ड थेरपीज असतात ते आपल्याला डॉक्टर योग्य ते उपचार सांगतात, तेच करणे शक्यतोवर योग्य असते. परंतु जर कधी कधी एखादं जणू काही आपल्याला माहिती आहे की हे तापाचं औषध घरी ठेवलेलं आहे, ते आपण आपल्या मनाने देता येतं, पण अशा वेळेस मात्र नीट नाव वाचून खात्री करून योग्य डोसमध्येच ते औषध दिलं गेलं पाहिजे. त्या औषधाची एक्सपायरी डेट तपासून घेतली पाहिजे आणि जर समाधानकारक सुधारणा दिसून आली नाही तर उगीच वेळ न घालवता ताबडतोब बालरोग तज्ज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे.
बरोबर. शेवटी सर, मला आपल्याला विचारायला आवडेल की आपल्या अनुभवानुसार आरोग्यदायी बालक वाढवण्यासाठी पालकांना आपण कोणत्या महत्त्वाचा संदेश द्याल?
प्रत्येकालाच वाटतं की जगात एकच बाळ सगळ्यात चांगलं आहे आणि ते माझ्याकडे आहे आणि हे खरंही असतं. आणि त्यामुळे आपलं बाळ आरोग्यदायी बालक वाढवण्यासाठी पालकांनी याची सुरुवात अगदी बालकाच्या जन्मापासून करायला पाहिजे. आणि म्हणून आईची डिलिव्हरी ज्या ठिकाणी बालरोग तज्ज्ञ उपस्थित असतात अशा ठिकाणापासूनच शक्यतो ही डिलिव्हरी व्हायला पाहिजे, जेणेकरून जन्म झाल्याबरोबर जर तो बाळ रडला नाही किंवा त्याला काही समस्या झाली तर त्याच वेळेसच्या त्या गोल्डन मिनिट किंवा गोल्डन आवरमध्ये त्याला योग्य तो उपचार मिळायला सुरुवात होईल.
बरोबर.
तसेच त्यानंतर बाळाला नियमित बालरोग तज्ज्ञांकडून तपासणी केली गेली पाहिजे. केवळ आजारी पडल्यावरच बालरोग तज्ज्ञांकडे न जाता बाळाची वाढ व विकास, ग्रोथ आणि डेव्हलपमेंट नीट होत आहे की नाही यासाठी नियमित वेळोवेळी तपासणी करणे हे गरजेचं असतं. त्याचप्रमाणे बाळाच्या जे आपण वाढीसंबंधी किंवा विकासासंबंधी काही शंका किंवा गैरसमजुती असतील तर आपल्या मताने काही न करता त्याबद्दल बालरोग तज्ज्ञांचा सल्ला प्रत्यक्ष भेटून घेतला पाहिजे. त्याशिवाय बाळाचं लसीकरण नियमित हे केलं गेलंच पाहिजे. काही लसी अशा असतात की ज्या शासन लाखो कोटी बालकांना उपलब्ध करण्यासाठी वेळ लागू शकतो, परंतु आपण आपल्या बाळासाठी त्या लसी बाळाला निश्चित देऊन त्या त्या आजारांपासून बाळाचा बचाव केला पाहिजे. तसंच योग्य आहार, व्यायाम, पुरेशी व योग्य वेळी झोप, योग्य वेळी अतिशय महत्त्वाचं आहे. बरेचदा आपण पाहतो की काही बालकं रात्री उशिरापर्यंत जागत राहतात आणि सकाळी 10-10 वाजेपर्यंत झोपले राहतात. अशा प्रकारचं न होता योग्य तेवढी पुरेशी झोप बालकांना योग्य वेळी मिळाली पाहिजे. त्याचप्रमाणे अभ्यास, मनोरंजन आणि छंद जोपासणं याचं योग्य नियोजन करणं, याद्वारे आपण एक बालकांची चांगली आरोग्यदायी बालक वाढवू शकतो.
सर, आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या श्रोत्यांना एक लहान शिशूपासून तर एका मोठ्या किशोरवयीन बालकापर्यंत एकत्रित आणि संपूर्ण असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आमच्या सर्व श्रोत्यांतर्फे, आमच्या आकाशवाणी परिवारातर्फे मी आपला मनापासून आभारी आहे. धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद आशिष सर. धन्यवाद श्रोते.
या मुलाखतीबरोबरच मी आशिष गावंडे आपला निरोप घेतो. भेटूया पुढच्या कार्यक्रमात. तोवर नमस्कार.
श्रोते हो, आज आरोग्य संवाद या कार्यक्रमांतर्गत बालकांचे आरोग्य आणि त्याची काळजी या विषयावर बालरोग आणि नवजात शिशु विशेषज्ञ डॉक्टर संदीप दानखडे यांच्याशी आशिष गावंडे यांनी साधलेला संवाद आपण ऐकलात. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं पल्लवी सपकाळे यांचं, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते आशिष गावंडे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा, विविधा, विविधा.